माऊली गुरु माऊली, माझी ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली. राणी त्यांची अलंकापुरी, नदी इंद्रायणीच्या तीरी. राणी त्यांची अलंकापुरी, नदी इंद्रायणीच्या तीरी. माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली. छान होती ना भैरवी? एकच कडवं म्हटलं, परत मी म्हटलं ना पूर्ण म्हणणार. तुम्हाला आवडलं असेल, आवडायलाच पाहिजे. ज्ञानेश्वर माऊली आहेत ना आपल्या त्या, मग आवडायलाच पाहिजे ना. मग बोला सर्वांनी रामकृष्ण हरी.